नमस्कार मंडळी, मी जीवन भोपी, Jeevan Harigram चॅनलवरती तुमचं मित्रांनो मनापासून स्वागत करत आहे. तसेच मित्रांनो, आपल्या महाराष्ट्राच्या आराध्य श्री छत्रपती शिवाजी राजांच्या पदस्पर्शन झालेल्या रायगड भूमीमध्ये तुमचं सर्व स्वागत करते आहे. मंडळी, आपण आलेलो आहे आज उमरोली गावामध्ये. आपल्या आत्याच्या मुलीचं आज मित्रांनो लग्न सोहळा आहे, तर त्याच्यानिमित्त मी मित्रांनो आजचा ब्लॉग शूट करणार आहे, तर नक्कीच तुम्ही पहा मित्रांनो. आता मित्रांनो, पहिल्यांदा तर आता मामांच्या हस्ते भाचीचं आहे ना काकण बांधण्यात येईल, तर ती काकण बांधण्याची परंपरा काय असते तुम्हाला चॅनलच्या माध्यमातून पाहायला भेटेल. चला आता मित्रांनो, जाऊया घरामध्ये. घरामध्ये गेले की तुम्हाला भेटूया. आई, हे काय बनवता आता? वडे कशासाठी? मंडळी बघा, किचन मध्ये आलो तर आपण व्हिडिओ शूट करण्यासाठी इथे बघा वडे बनवलेले आहेत ना, आता वडे तळायला घेतले बघा तिथे. बघा इथे वडे तळतात. ओके. 10 सेकंद होणार.
काका नाव आम्हा दोघा, काका नाही तो दोघा, काका नाही ववारा दोघा. गणपतीला काकण भेटविला, तिला पारदशाती बाजनी काकण पार दिला, काका दिला पारदशाती बाजनी काकण पार दिले. काका नाव आम्हा दोघा, काका नाही आम्हा दोघा, काका वारा दोघा. चांद्याला तांबूला घरी पाहुणा पाट बसकर केला. आत्ता बसना नाही ग बाज यो नगन पारा खंडराव गेला वाट घरी पाहुणा पाट बसकर केला. काकान बांधा डावी हाताला काकान बांधा. देवा तू वाजे काकान तुझे आणि डावी हाताला काकान बांधा. वर घालायला सांगा बा मामाच्या तोंडात बांधायला सांगा.
तू ये बाप्पा मांड इथं पाटाव
बघा इकडं.
नाही बांधतान.
इकडं बघा, इकडं हात लावा ना तुम्ही. इकडं बघायचंय काका.
इकडे बघा, इकडे बघा, थांब. ह्याच्यात बघ, ह्याच्यात बघ.
याच्यात बघा.
ओके. खाली बस, खाली खाली बसून भरव ना.
मामाचा तोंड वाजू गेला, वाचीचा हात लालू
काका इकडं.
इकडे बघ,
इकडं बघा मामा.
इकडे बघ. आता यांचं झाला माझा. ओके.
परत इकडं बघायचं.
मामातल्या वाटाव वाची घेतल्या मांडीव कुठं बांधू वाचे काकान तुझे, डावी हाताला काकान बांधा, डावी हाताला काकान बांधा.
सेम इकडे बघ.
बांधून दे पहिले, नंतर कट करते मग.
इकडं.
इकडे बघा. ओके.
हात लालू गेला आणि दारा पायी वाचित आणि
असा हात कर.
आय मामांच पोर होता. मामाचा आहेर पोरे कागदारी वावा त्यांचे घरी येऊई आहेर माघारी पाठवा.
इकडे बघा, इकडे बघा. ओके.
त्यांचे घरी वर घाल मामा वर घाल. त्यांचे घरी येऊई आहेर माघारी वर घाल पाठवा.
इकडे बघ.
ओके.
मामाचा तोंड बारू केला आणि भातीचा हात लावी या भातीत आणि मग दारा पायी बहिणीत भाजीची पाऊला आणि काशीची देऊला
ओके.
थांबा.
लाखान तुझे डावी हाताला काकान बांधू.
इकडे बघा. ओके.
इकडे बघा. ओके.
हात लालू केला. मामाचा आहेर पोऱ्या कागदिली
असा हात.
इकडे बघा.
वावा त्यांचे घरी
पहिले इकडे बघा, इकडे बघा ते.
ओके, आता इकडं.
येऊई आहेर माघारी
ओके.
ओके.
पाठवा. आधी दारा पायी या भाजीत भाजीची
एक मिनिट. ओके.
असं मागं
घेतले मांडी व भाजी घेतले मांडी व.
इकडे बघा. मामा इकडे.
मामा बॅट वाचीला आणि वाची बॅट मामाला. मामा बसला पाटावर वाची घेतले मांडी हो. कुठं बांधू वाचे काकान तुझे डावी हाताला काकान बांध.
इकडे बघायचं आहे.
इकडे बघा.
डावी हाताला काकान बांध.
इकडे. इकडे बघायचं आहे.
याच्यात बघा, याच्यात. ओके.
काय वर घाल मामा तिकडं.
थांबा समोर.
मामाचा तोंड बारू केला आणि भाजीचा हात लाला लालू केला.
इकडे बघ.
थांब थांबा एक मिनिट. ओके.
मामाचा तोंड बारू केला आणि भाजीचा हात लालू केला. मामा बॅट वाचीला आणि वाची बॅट मामाला. आधी दारा पायी या वाचीत आणि मग दारा बाई बहिणीच काशीची पाऊला आणि काशीची देऊला, काशीची देऊला. मामा बसला पाटाव आणि वाची घेतले मांडीव.
मामी मामी मामी.
कुठं बाजू वाचे काकान तुझे डावी हाताला काकान बांधा.
बघा इकडं इकडं. सेम एक मिनिट तसेच राहा. इकडं बघायचं.
काही वाची घेतले मांडीव. बापू यांत आहेर कोऱ्या कागदिली वावा. त्यांचे घरी होत आहेर माघारी पाठवा.
इकडं बघा.
त्यांचे घरी होत आहेर माघारी पाठवा.
इकडे बघा आजोबा. ओके, थांबा. इकडे बघा. तसेच राहा थोडस. ओके. थांबा. तोच घे, डबल या टाक. ओके, बेट.
भेट घे.
इकडे बघायचं आहे.
थांबा, तशीच राहा, मी जवळशी करणार आहे.
इकडे बघा.
थांब रे.
तसेच राहा.
थांबा, जवळशी आहे. इकडे बघा. ओके. ओके.
धन्यवाद. अरे अरे,
ओके. झालं? इकडे बघा, इकडं इकडं. दे दे जाता वेळेस. ओके.